Good morning. तर आम्ही दोघेच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आज आहे संडे 29 आणि आम्ही चाललो आहे 31stच्या trip वरती. माझ्याकडे आत्ता फक्त युगची बॅग आहे, रोहित आणि ते सगळं खाली घेऊन गेलेले आहेत आणि आमच्यासोबत मना आणि ते पण आहेत. ओय, तू थांबतो का आजीकडे?
युगा.
युगू.
आणि माझी बाई मोठी झाली.
त्याला काहीच कळत नाही.
मंदिरात जायचं.
किती बॅग आहे मला? आ? त्याला गाडीत ठेवलंय आणि इथे आयरा आणि मना मजा करताय, तर त्याला कसतरी होतंय.
ठेव ना इथे. हा पुढे ठेव, मागे ठेव आणि इथे ठेव इथे.
आणि ही समोर एक गाडी आणि आमची एक गाडी, अशा दोन गाड्या चाललेल्या आहेत.
बस आता दोन जण इथे आरामशीर बस.
तर येस, आता वाजलेत, रोहित मला म्हणतो व्हिडिओमध्ये येस नको म्हणत जाऊ, मी प्रयत्न करेल ते नाही म्हणायचं.
मी कट करून टाकतो तसं पण एडिट.
<laughs> तो कट करून टाकतो, पण आता एडिटिंग मी करते ना, तर मी माझं काहीच कट नाही करत, मला नाही आवडत कट करायला. <laughs> तर वाजलेत 7, आम्ही 6:10ला निघालो होतो. मागच्या वेळी जेव्हा मी गणपतीपुळे गेलो थोडं लवकर निघालो होतो. आज जरा हळूहळू, आणि युग पण उठून गेला, त्याच्यामुळे त्याच्याजवळ कुणीतरी एक जण लागतं, त्यामुळे थोडं हळूहळू आवरलं गेलं. तो छानपैकी झोपलाय मस्त. आणि आम्ही आता परत ताम्हिणी घाटात लागलोय. छान वाटतंय बाहेर, बट आज मला खूप झोप येते. रोहित करून घेशील का मॅनेज एकटा?
Yes, I'll manage one.
चला आमच्यासोबत प्रवासाला. आणि आम्ही हे तर नाही विठ्ठल का, आम्ही बाहेर आलो की युगची सकाळ पण लवकरच होते. तो 7:40लाच उठलाय, आता 8 वाजत आलेत. मस्त अशात खेळत उठलाय आमचा युग. गुड मॉर्निंग सगळ्यांना करा गुड मॉर्निंग. तर आईंनी कालच डोशाचं पीठ लावलं होतं, तर युगूसाठी छान छोटा छोटा डोसा बनवून दिलाय. आवडला युग? युग आवडला? खेळण्यात लक्ष आहे. काय खाऊ घातलं होतंस का तिला?
चार बदामच सगळेच काढले.
मी पण उलटी केली.
खाऊ नाही घालायचं.
बदाम खाल्ले दोन, तर त्याचे पण काढले.
हा येस. तर आमची मॉर्निंग झाली आहे मस्त मस्त, आणि आम्ही थांबलोय हॉटेल राजधानी असंच रस्त्यात. दादांनी सांगितलं कामातला थांबो, कामात सोडून राजधानी थांबलोय आम्ही. आरामात नाश्ता झाला, सगळं काही झालं. आणि आता किती वाजलेत? 9:15.
आता वाजले 9:15. टायमिंग.
हा, 9:15च्या आसपास आम्ही बराच आरामात नाश्ता केला. आणि इथे एक गाडी दोन गाडी अशी करत करत खूप गर्दी झाली आणि आमचा नाश्ता येत येत खूप लेट झालं. आणि युगला आता खूप भूक लागली आहे. तो डायरेक्टली आता आम्ही जेव्हा हरिहरेश्वर पोहोचू तेव्हाच उठेल, तर आपण डायरेक्ट मंदिराच्या तिथे भेटू. चला.
इकडे आले की मस्त ग्रीनरी ग्रीनरी सुरू होते हो ना,
हो, हिरवळ
म्हणजे झाडांची हिरवळ, दुसरी कुठली हिरवळ.
पूर्ण.
आणि तुम्हाला दिसत असेल तर लाल माती म्हणजे कोकण सुरू झालेला आहे. आम्हाला ऍक्च्युली युग जेव्हा 6 महिन्यांचा म्हणजे होण्याच्या आधी किंवा झाल्यानंतर लगेच आमचा असा काही प्लॅन होता, पण मग जॉब सुरू झाला, जॉबमध्ये बऱ्याच गोष्टी सुरू झाल्या, मग स्विच सगळ्या गोष्टी. मग म्हटलं आता नाही 31st तर मिस नाही करायचं. आणि युग तर मस्त राहतोच बाहेर, त्याच्यामुळे आम्हाला नो टेन्शन आहे, मस्त एन्जॉय करायची आहे.
तिकडचा पाय तिकडचा. थांब, थांब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
घ्याव दादा व्हिडिओ.
हा, असं आठ ठेव, असं आठ ठेव. हा, असं आठ ठेव.
खूपच भारी.
हा हा, असं आठ ठेव, असं आठ, असं आठ ठेव, असं स्टाईल स्टाईल.
अरे युगो युगो काकाकडे
इकडे बघा, इकडे बघा. हा,
इकडे बघा, इकडे बघा.
हो.
असं करा, बल्ले बल्ले करा. ये असं
बल्ले.
आणि मस्त आम्ही इथे रेडी केलंय सगळ्यांना, आम्ही पण थोडे थोडे रेडी झालोय
इकडे बघ, इकडे.
युगो.
युगा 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 युगा
कारण आम्हाला जायचंय हरिहरेश्वर महादेवाच्या मंदिरात.
युगा.
त्याला पुढे बघा बरं.
हा झाला, निघाला फोटो निघाला.
हा तो येईल असा समोर डायरेक्ट.
उगा उगा बघा आमचा किती सुंदर दिसतोय.
आणि किती वेळ चालले, त्यांनी उलटा ड्रेस घातलाय, त्या माणसानेच बटणं उलटे शिवलेत. तर हा ड्रेस हा आम्हाला ह्या श्रद्धा मावशीने घेतलाय हा ड्रेस.
नाही नाही, ते इकडचे बटन त्या साईडला लावायचंय फक्त. बटन लाव, बटन, बटन लाव, बटन. सलमान खान.
आणि आम्हाला पोहोचायला आता फक्त 7 मिनिटं आहेत, 3 किलोमीटर राहील, सॉरी 7 मिनिटं आहे आणि 3 किलोमीटर राहिलंय. आणि युग उठलाय आताच, म्हणजे थोडा झोप गुंगी आली होती त्याला, पण मी झोपू नाही दिलं कारण आम्हाला दर्शन घ्यायचंय मंदिरामध्ये. कसा झाला साळुंके प्रवास?
अरे एक नंबर, मजा आली.
काहीच वाटलं नाही. आम्ही मध्ये मस्त दोनदा थांबलो, नाश्ता केला, छान झाला प्रवास. आणि आम्ही पोहोचलो इथे. आज संडे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे, गाड्या लावायला खूप गर्दी आहे इथे. काय बोलायचं? जय जयकार विठ्ठल विठ्ठल. तोंडात नाही घालायचं रे माऊ. आयरा दीदी आणि मना दीदीने मस्त गॉगल घातला आणि युगला तर गॉगलच नाही. कुठे आहे तुझा गॉगल? कुठे आहे? नाही आहे. मुली म्हटलं की हळूहळू गप्पा मारत करत चाललंय. चला चला, काय घ्यायचं आयरा? काय ते काय? येताना येताना दर्शन झाल्यावर, पप्पा आल्यावर. झोप आली खूप त्याला. आणि युग आहे, एवढं उन्हात लाईन मध्ये नाही उभं राहायचं म्हणून रोहित आणि ते सगळे लाईन मध्ये लागले आणि आम्ही पोरांकडे बघतोय. खूप गर्दी आहे. हो हो,
आहे ना, बस खाली, बस बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
ह्या दोघी पोरी काही शांत बसत नाही. हा रोहित.
ठीक आहे,
कुठे युगा?
तर तिकडे आई बघ, आई.
कुठे बसला?
हा आहे.
काकाच्या कांद्यावर काटे टोचत होते का ग?
हा ना.
अय, काकाकडे काटे टोचत होते.
नाही नाही, तिचा प्रॉब्लेम काकाच्या खांद्यावर नाही, मना बाबाच्या खांद्यावर तो मागे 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 थांब.
हा, अशी आमची मजा चालली आहे.
हात.
No entry.
तर आता आमचं इथे दर्शन झालेलं आहे आणि दर्शन करून आम्ही आता पुढचा प्लॅन माहीत नाही. आम्हाला सगळ्यांना थोडीशी भूक पण लागली आहे. तर इथे आता गुगलवरती काही रेकमेंडेशन भेटतं का बघूया आणि ते करून मग आता पुढे आम्ही जाणार आहे श्रीवर्धन बीचला. चला.
आणि ॲक्च्युली नाही, हा, आणि बट बेबीवर ते पण मस्त आम्हाला हे होतं.
युगची सगळ्यात फेवरेट जागा म्हणजे त्याच्या आईसोबत त्याच्या कुशीत आहे आणि ते पण बट बेबीवर. हा खूप चांगला प्रोडक्ट आहे. तुम्ही जर विचार करत असाल, तुम्ही लहान बाळासोबत खूप जास्त फ्रिक्वेंटली फिरत असाल तर तुम्ही हा प्रोडक्ट नक्की घेऊ शकता. हवं तर मी कमेंटमध्ये लिंक टाकून देईल.
आणि मी नेमकं नेहमी सगळं खायचं सोबत ठेवते ना, आता ठेवलं नाही, त्याला खूप भूक लागली होती, पण मी पटकन घुसले, दर्शन घेतलं आणि त्याला फीड केलं. युग मस्त झोपला. मला एक 20-25 मिनिटं लागले इथे यायला जेवणाच्या ठिकाणी. काय जेवायला आहे का व्हेजसाठी काही?
आहे, व्हेज आहे, मस्त दिसतं व्हेज पण.
कुठल्या एरियात आहे पण हे? आणि आम्ही जिथे आधी चेंज करण्यासाठी थांबलो होतो पोरींचे ड्रेस वगैरे, तिथेच परत एकदा घरगुती जेवण आहे, हॉटेल ओंकार, तिथे थांबलोय. आणि मस्त वातावरण आहे.
वा, थोडं
अगे दोघींना एका जागी ठेव ना.
थकले आहेत सगळे आणि भूक लागली आहे सगळ्यांना.
नाही दोघी.
आणि जेवण बघून तर सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं एकदम.
ताई, पाणी.
कसं आहे जेवण? छान आहे.
मला मी पहिल्यांदा ती तांदळाची भाकरी खाल्ली.
भाकरी खाल्ली नाही खाल्ली?
नाही खाल्ली मी याच्यात.
म्हणा या.
तर आमची सगळ्यांची छान जेवण झाली. युग पण उठला आणि त्याच्यासाठी मी मखाना आणला याच्यामध्ये, तोच मी आता त्याला देणार आहे.
एकदम प्रॉपर लोण्याचं उरलेलं असतं ना ते.
थोडासा भात पण दिला मी, कारण त्यात मीठ नव्हतं. आणि इकडे ही सुजाता आयरा आणि मनाच्या मागे फिरून फिरून खाऊ घालतीये त्यांना. काही दिवसात युग पण होईल तसा का रे, त्यांच्या मागे पळायला.
हे धुवायचं का पाण्याने? चल देते माझ्याकडे.
युग तुला
बोला. खूप खवळा दिसत असेल तुम्हाला.
ये. तर आम्ही छान जेवण केली, युगला पण भरवला मखाना. आणि त्यानंतर तिथून एक 35-40 मिनिट होतं, आता 7 मिनिटं राहिलेत. आणि मला वाटलं युग फीड करून झोपेल, बट तो नाही झोपला, मस्त खेळतोय. आता आम्ही जेव्हा पोहोचू तेव्हाच त्याला झोपवेल. तो मस्त खेळतोय छान गाडीमध्ये. वरती वरती या. पोहोचलोय आम्ही इथे आणि आम्हाला बिलकुल
तिघं आपल्याच आहे. चार आहे, त्यापैकी तीन आपले आहे.
तर आम्हाला बुकिंग बिलकुल भेटत नव्हतं, कारण आम्ही खूप वेळेवर ठरवलं संडेचा प्लॅन. मंडे ट्यूजडे फिक्स होतं आमचं.
आणि चांगले आहे.
पण रूम छान आहे, बेसिक आहे, ऐरावत रिसॉर्ट म्हणून आहे. 6, 7 आणि 8 आमची रूम आहे.
छोटीशी आहे बट क्लीन आहे. कपाट आणि इकडे वॉशरूम. इथे मी खूप थकलो, आता रेस्ट करायची आहे बस. तर आता वाजलेत 6 वाजलेत. आम्ही 5ला जायचं म्हणत होतो, पण पोरं बाळं म्हटले की त्यांचं खाणं पिणं सगळं आलंच आणि आम्हाला आवरायचं मेन म्हणजे. तर आम्ही छान आवरलं आहे सगळ्यांनी. आणि इथे जवळच बीच आहे दिवेआगारचा, तिथे आम्ही चाललो आहे. आणि युगला मी लाडू आणि मुरमुरे भरवलेत. त्याचा काही शॉट घेतला नाही कारण खूप घाई होती. आणि आम्ही तिघी पुढे निघालो आहे. आयरा, मना, युग सगळे, रोहित त्यांच्यासोबत कारमध्ये येत आहेत कारण त्या काही चालू देणार नाही शांततेत. इथे पोहोचलो, लाईट होता तोपर्यंत आम्ही तिघींनी थोडे थोडे फोटोज काढून घेतले. आणि हे तिघं गाडीवर आले त्यामुळे ते दुसऱ्या साईडने आले, तर मी तिकडेच चालली आहे. गर्दी आहे ॲक्च्युली इथे, तर ते थोडं कमी गर्दीच्या ठिकाणी गेलेत. पोरांची काळजी नाही तुम्हाला, चला पटकन. आणि आम्हाला असं झालंय की लाईट आहे, पटपट जेवढे फोटो येत आहेत तेवढे काढून घ्या थोडेफार. युग मजा येते तुला? तो आयरा आणि मना खेळताय आणि त्यांच्याकडेच बघतोय. तर आम्ही आलो, युगला खूप भूक लागली होती, पण मी त्याला फीड नाही केलं जेणेकरून तो जेवण व्यवस्थित करेल. आल्या आल्या पहिले त्याची खिचडी लावली, त्याला काकडी कापून दिली. तर आम्ही ही केटल घेतली आहे, त्याच्यात खिचडी लावली आहे मी. आणि काल आम्ही ऑलरेडी करून बघितली होती, तर होते त्याच्यामध्ये छान.
काय बाहेर आहे तुझ्या समोर?
मला काकडे दे ना, काकडे दे ना.
काकडे दे ना शुभांगी.
लाडू खायचा? अरे बापरे, तू चालू केलं. किती भूक लागली त्याला.
मुलींसाठी छान आहे, दे दे, छान आहे.
मस्त आहे ना?
हा फिक्का आहे आणि तो पांढरा दे ना ग त्यांना.
काय नाही.
काळं टाकलं.
मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए.
युगचं जेवण झालंय, त्याला मस्त डाळ खिचडी बनवली होती केटलमध्ये. त्याच्यानंतर आम्ही पण थोडं चावमाव केलं कारण आम्हाला पण खूप भूक लागली होती.
ऑडियन्स को दिखाओ, ऑडियन्स को दिखाओ.
आणि आता आम्ही आलोय खाली जेवायला. काय बघू जेवायला आता.
नाही, जेवायला आलं.
येस, त्याचं झालंय आता फुल.
त्याला जम्प.
Yes, no. वाक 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 वाक.
जेवण कोणाचं आलं?
माझं.
आणि ये चला बसा मग पटकन.
माझं. आलं साधं. आलं साधं.
साधं.
घ्या साधं.
तुला कोणी सांगितलं का साधं जेवण आहे?
आलं साधं.
हुशार आहे आयरा दीदी, हुशार आहे. Thank you.
आमचे सगळ्यांचे छान जेवण झाले. सोलकडी सगळ्यांना खूप आवडली, त्यामुळे परत आम्ही वेट करतोय सोलकडीसाठी. युगला खूप झोप आली आहे म्हणून त्याला रोहितने खांद्यावर घेतलंय आणि ह्या दोघींचं पण लगेच सुरू झालं. बाबांचे जेवण जिरवताय सगळ्या.
हसतोय का?
हाय फाय हाय फाय दे.
हाय फाय दे, हाय फाय दे.